खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत चक्क जर्मन भाषा एक्सप्रेस साकारण्यात आली आहे. हा शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी नागरिक या शाळेत गर्दी करताना दिसून येत आहेत.
प्रत्येक विद्यार्थ्यात जे काही दडलेलं असतं ते बाहेर काढण्याची कला म्हणजे शिक्षण. स्वामी विवेकानंद यांनी मनुष्यातील पूर्णत्वाचा आविष्कार म्हणजे शिक्षण अशी व्याख्या केली आहे. खरं ज्ञान हे आतून येतं. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो आणि विद्यार्थ्यातील वेगळेपणाला बाहेर यावा यासाठी केलेला हा जाणीवपूर्वक प्रयत्न शाळेनं केला आहे. जर्मन भाषा तज्ज्ञांनी जर्मन भाषा सहा स्तरात विभागली आहे. साधारणतः जर्मनीमध्ये रोजगार करण्यासाठी जायचं असल्यास ए टू तसंच बी टू स्तरापर्यंत भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असतं. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ए वन स्तराचं जर्मन भाषेचं ज्ञान कदमापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील जर्मन भाषा एक्सप्रेसवर साकारण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना आनंददायी पद्धतीनं पाठ्यपुस्तकाबाहेरील ज्ञान मिळवता यावं आणि भविष्यात निर्माण होणाऱ्या संधींचा त्यांना वेध घेता यावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेनं हा प्रयत्न केला आहे. विद्यार्थ्यांना परकीय भाषेची ओळख व्हावी, त्या भाषेबद्दल आपुलकी निर्माण व्हावी आणि परकीय भाषा शिकणं अवघड नसतं हा दृष्टिकोन विद्यार्थ्यात विकसित व्हावा याला आता हातभार लागणार आहे. या उपक्रमाबाबत पवन पवार यांनी अधिक माहिती दिली.
झेन झेन म्हणजे टेन, एल्फ एल्फ म्हणजे इलेवन, सोल्फ सोल्फ म्हणजे ट्वेल्व, द्राय द्रायझेन म्हणजे थर्टीन, फियरझेन म्हणजे फिफ्टीन, फ्युनफनझेन म्हणजे फिफ्टीन, झेक झेक झेकझेन म्हणजे सिक्स्टीन.
Ich bin Myra. Ich wohne in Kadmapur. Ich bin Studentin. Ich komme aus Akola. Ich bin neun Jahre alt. Mein Hobby it is Cricket spielen.
N U double L null null means शून्य. E I N S eins eins means one. The Z W A I T T Y means two. D R E I drei drei means three. V I E R vier vier means four.
Kadmapur ते जर्मनी एक्सप्रेस हे चित्र रेखाटण्यात आलं व सर्वांच्या सहकार्यातून या विद्यार्थ्यांना परकीय भाषेचं, विदेशी भाषेचं ज्ञान असावं, आपल्या भाषेबद्दल तसेच परकीय भाषेबद्दल एक आदर असावा, यासाठी आमच्या गावातील कदमापूर येथील कोकजे सरांनी कोकजे सरांच्या माध्यमातून हे आमच्या शाळेमध्ये चालू असलेलं काम खूप प्रशंसनीय आहे. त्याबद्दल स सर्व विद्यार्थ्यांमध्ये या भाषेबद्दल आकर्षण निर्माण होऊन आमच्या गावकऱ्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल मी.